नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका सुपरवायझर या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत आणि ही सर्व प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेली आहेत. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 1, संगणकाचा पहिला संगणक प्रोग्रॅम कोणत्या व्यक्तीने लिहिला? ऑप्शन आहे A Bill Gates, B Alan Turing, C Ada Lovelace, D Steve Jobs. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी एडा लव्हलेस. संगणकाचा पहिला संगणक प्रोग्रॅम एडा लव्हलेस या व्यक्तीने लिहिला. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, संगणकाच्या मुख्य मेमरीचे प्रकार कोणते? ऑप्शन आहे ए रॅम आणि रोम, बी HDD आणि SDD, C Mouse आणि कीबोर्ड, डी CPU आणि GPU. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए रॅम आणि रोम. संगणकाच्या मुख्य मेमरीचे प्रकार रॅम आणि रोम हे आहेत. आता पुढील प्रश्न आहे, ASCII code कशासाठी वापरला जातो? ऑप्शन आहे ए रंग व्यवस्थापन, बी डेटा ट्रान्सफर, सी अक्षरे आणि संख्या साठवण्यासाठी, डी नेटवर्क सुरक्षा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अक्षरे आणि संख्या साठवण्यासाठी. ASCII code अक्षरे आणि संख्या साठवण्यासाठी वापरला जातो. आता पुढील प्रश्न आहे, Ctrl+A या शॉर्टकट कीचा उपयोग कशासाठी केला जातो? ऑप्शन आहे ए सर्व निवडण्यासाठी म्हणजे सिलेक्ट ऑल, बी कॉपी करण्यासाठी, सी पेस्ट करण्यासाठी, डी डिलीट करण्यासाठी. तर उत्तर आहे ऑप्शन ए सर्व निवडण्यासाठी. Ctrl+A या शॉर्टकट कीचा उपयोग सिलेक्ट ऑल यासाठी केला जातो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न, BIT bit म्हणजे काय? ऑप्शन आहे संगणकाची सर्वात लहान माहिती घटक, बी मोठी डेटा युनिट, सी संगणकाचा हार्डवेअर घटक, डी नेटवर्क प्रकार. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए संगणकाची सर्वात लहान माहिती घटक. बीट म्हणजे संगणकाची सर्वात लहान माहिती घटक. आता पुढील प्रश्न आहे, USB ड्राईव्हला दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखले जाते? ऑप्शन आहे A hard disk, B SSD, C pen drive, D optical drive. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C pen drive. USB ड्राईव्हला pen drive या नावाने ओळखले जाते. आता पुढील प्रश्न आहे, Ctrl+X या शॉर्टकट कीचा उपयोग कशासाठी केला जातो? ऑप्शन आहे ए कट करण्यासाठी, बी कॉपी करण्यासाठी, सी सेव्ह करण्यासाठी, डी प्रिंट करण्यासाठी. तर उत्तर आहे ऑप्शन ए कट करण्यासाठी. Ctrl+C या शॉर्टकट कीचा उपयोग कट करण्यासाठी केला जातो. आता पुढील प्रश्न आहे, ब्लूटूथ तंत्रज्ञानाचा उपयोग कशासाठी केला जातो? ऑप्शन आहे A wireless data transfer, B internet browsing, C hardware साफसफाई, डी संगणकाच्या गती वाढवण्यासाठी. तर उत्तर आहे option A wireless data transfer. Bluetooth तंत्रज्ञानाचा उपयोग वायरलेस डेटा ट्रान्सफर यासाठी वापरण्यात येतो. आता पुढचा प्रश्न आहे, Ctrl+S या शॉर्टकट कीचा उपयोग कशासाठी केला जातो? ऑप्शन आहे ए सेव्ह करण्यासाठी, बी प्रिंट करण्यासाठी, सी कट करण्यासाठी, डी डिलीट करण्यासाठी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सेव्ह करण्यासाठी. Ctrl+S या शॉर्टकट कीचा उपयोग सेव्ह करण्यासाठी केला जातो. आता पुढील प्रश्न आहे, LAN लॅनचा उपयोग कोणत्या प्रकारच्या नेटवर्किंगसाठी केला जातो? ऑप्शन आहे ए लहान नेटवर्क म्हणजेच ऑफिस, होम, बी मोठे network, internet, C satellite network, D wireless broadband. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए लहान नेटवर्क, ऑफिस, होम. लॅनचा उपयोग ऑफिस, होम या प्रकारच्या नेटवर्किंगसाठी केला जातो. आता पुढचा प्रश्न, IP address म्हणजे काय? ऑप्शन आहे ई संगणकाचा इंटरनेटवरील पत्ता, बी हार्डवेअरचा क्रमांक, सी संगणकाची मेमरी क्षमता, डी नेटवर्क केबल प्रकार. तर उत्तर आहे ऑप्शन ए संगणकाचा इंटरनेटवरील पत्ता. IP address म्हणजे संगणकाचा इंटरनेटवरील पत्ता. आता पुढील प्रश्न आहे.
BIOSचा उपयोग कशासाठी केला जातो? ऑप्शन आहे ए, संगणक सुरू करण्यासाठी आवश्यक असलेली प्रणाली, बी, इंटरनेट स्पीड वाढवण्यासाठी, सी, डेटा बॅकअप घेण्यासाठी, डी, संगणक बंद करण्यासाठी. तर आपले उत्तर आहे ऑप्शन ए, संगणक सुरू करण्यासाठी आवश्यक असलेली प्रणाली. BIOSचा उपयोग संगणक सुरू करण्यासाठी आवश्यक असलेल्या प्रणालीसाठी केला जातो. आता पुढील प्रश्न घेऊया. HTMLचा पूर्ण अर्थ काय? ऑप्शन खाली दिलेले आहेत. A, Hyper Text Markup Language, B, High Transfer Markup Language, C, Hyperlink Text Management Language, D, High Tech Management Language. तर आपले उत्तर आहे option A, Hyper Text Markup Language. HTMLचा पूर्ण अर्थ आहे हायपर टेक्स्ट मार्कअप लँग्वेज. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, फायरवॉलचा उपयोग कशासाठी केला जातो? ऑप्शन आहे ए, संगणक सुरक्षित ठेवण्यासाठी, बी, डेटा ट्रान्सफर करण्यासाठी, सी, इंटरनेट वेग वाढवण्यासाठी, डी, हार्डवेअर साफ करण्यासाठी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, संगणक सुरक्षित ठेवण्यासाठी. फायरवॉलचा उपयोग संगणक सुरक्षित ठेवण्यासाठी केला जातो. आता पुढील प्रश्न आहे, Ctrl+P या शॉर्टकट कीचा उपयोग कशासाठी केला जातो? ऑप्शन आहे ए, प्रिंट करण्यासाठी, बी, कॉपी करण्यासाठी, सी, सेव्ह करण्यासाठी, डी, कट करण्यासाठी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, प्रिंट करण्यासाठी. Ctrl+P या शॉर्टकट कीचा उपयोग प्रिंट करण्यासाठी केला जातो. आता पुढचा प्रश्न आहे, गुगल क्रोम, मोझिला फायरफॉक्स आणि मायक्रोसॉफ्ट एज हे कोणते सॉफ्टवेअर प्रकार आहेत? ऑप्शन आहे A, web browser, B, operating system, C, antivirus, D, networking tool. तर उत्तर आहे ऑप्शन ए, वेब ब्राउझर. आता पुढील प्रश्न आहे, कुकीज म्हणजे काय? ऑप्शन आहे वेबसाईट संगणकावर साठवलेला डेटा, बी, इंटरनेट ब्राउझर प्रकार, सी, व्हायरस प्रकार, डी, हार्डवेअर घटक. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, वेबसाईट संगणकावर साठवलेला डेटा. कुकीज म्हणजे वेबसाईट संगणकावर साठवलेला डेटा. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया.
संगणकातील सर्वात मोठी मेमरी युनिट कोणती आहे? ऑप्शन आहे A GB, B TB, C PB, D MB. तर उत्तर आहे ऑप्शन सी PB. संगणकातील सर्वात मोठी मेमरी युनिट म्हणजे PB होय. आता पुढचा प्रश्न आहे, वायफायचा पूर्ण अर्थ काय? ऑप्शन आहे A wireless fidelity, B wired internet frequency, C wireless internet function, D wide instant frequency. तर उत्तर आहे ऑप्शन ए वायरलेस फायडलिटी. वायफायचा पूर्ण अर्थ आहे वायरलेस फायडलिटी. आता यानंतरचा प्रश्न घेऊया. कंट्रोल प्लस झेडचा उपयोग कशासाठी केला जातो? ऑप्शन आहे ए अंडू करण्यासाठी, बी रेडू करण्यासाठी, सी सेव्ह करण्यासाठी, डी प्रिंट करण्यासाठी. तर उत्तर आहे ऑप्शन ए अंडू करण्यासाठी. कंट्रोल प्लस झेडचा उपयोग अंडू करण्यासाठी केला जातो. चला तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच आमचे नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.